नमस्कार. Gavakadchyavata या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी काही मान्यवरांच्या ज्या मुलाखती घेतल्या होत्या त्यात प्राध्यापक प्रवीण दवणे यांचीही मुलाखत घेतली होती. त्यावेळेला त्यांनी जी कविता वाचन केलं होतं त्या शिक्षक डे म्हणून मला आठवण झाली, प्रिय बाईस प्रिय गुरुजीस. तर आज ती तुमच्यासमोर त्यांच्याच मुखातून सादर करण्याचा प्रयत्न करतो.
मित्रमैत्रिणींनो, ही माझी एक आवडती कविता मी तुमच्यासाठी सादर करतोय. प्रिय बाईंस, दिगंताचा उद्गार हे माझ्या निवडक पुस्त-, कवितांचं पुस्तक आलंय, त्याच्यातली कविता शाळामध्ये पोहोचलेली आहे, अनेक ठिकाणी गेलेली आहे, परंतु ही मी तुम्हाला माझ्याकडनं खास सप्रेम भेट म्हणून वाचून दाखवतोय, तुम्ही दाद द्या. प्रिय बाईंस, शीर्षकच तुम्हाला असं लक्षात येईल की सगळे आपण ऐकणारे जे आहोत ना, ते आपल्या प्राथमिक शाळेतल्या बाईंना उद्देशून ही कविता म्हणतो. आज या वयात कदाचित तुम्ही म्हणणार नाही, पुढे जरा प्रौढ झालात की तुम्हाला त्यांची आठवण येईल. अशी एक संध्याकाळ मी रंगवले की पाऊस आहे पण आणि पाऊस नाही पण मधला काळ आहे, अशी ओले ती संध्याकाळ आहे, डोळ्यात पाणी आलंय, एकटं वाटतंय, एकाकी वाटतंय, आणि ही कविता सुरू झाली. आहे नाही असा पाऊस, आहे नाही असा पाऊस, ओली कातर संध्याकाळ. आहे नाही असा पाऊस, ओली कातर संध्याकाळ. आहे नाही असा पाऊस, ओली कातर संध्याकाळ. क्षितिज दूर तारेवर, आठवणींची मोहनमाळ. क्षितिज दूर म्हणजे क्षितिज हाताला गावत नाही, दूरपर्यंत नजर गेले आणि त्या दुरात गेलेल्या नजरेत आठवणींची मोहनमाळ कवीला आठवते. जवळचेही जग दूर, जवळचेही जग दूर, असा एक एकटा क्षण. जवळचेही जग दूर, असा एक एकटा क्षण. वणव्यामध्ये व्यवहाराच्या, वणव्यामध्ये व्यवहाराच्या तगमगणारे द्विधा मन. मनाची अवस्था कशी आहे की सगळ्या व्यवहाराने होरपळून काढले, एकाकी आहे, जवळची नातलग वगैरे माणसं पण आता कोणी जवळ नाही आहेत. मग कोणाची आठवण येते? ऐका.
अशा वेळी अशा वेळी आधाराचा एक हात अलगद येतो. अशा वेळी आधाराचा एक हात अलगद येतो. घसरणाऱ्या वाटेवरती अगदी सहज सावरून घेतो. पुन्हा समोर येते शाळा, पुन्हा समोर येते शाळा, पुन्हा समोर येते शाळा, खडू फळा पुस्तक वही. सगळं आठवतो. मला आठवतंय की तुम्ही हे बघताना सुद्धा तुम्हाला सगळं डोळ्यापुढे चाललंय. बघा, डोळे मिटून शाळा बघा आणि आता डोळे उघडून माझं ऐका. पुन्हा समोर येते शाळा, खडू फळा पुस्तक वही. पुन्हा समोर येते शाळा, खडू फळा पुस्तक वही. कठोर कधी कठोर कधी कधी मृदू, समासातली तुमची सही. प्रिय बाईंना बाईंची सही आठवते बघा. तुमच्या बाई असतील कोणी, पण त्यांची सही जी समासातली आहे आपल्याला आजही आठवते. कारण सगळे मार्क काय आपल्याला हवे तसे मिळालेले नसतात. कधी भोपळा पण मिळालेला असतो, होय, पण त्या शून्याच्या मागेच कर्तृत्वाने दहा लिहून शंभर करायचे असतात. मग काय लिहिले कवितेत? कठोर कधी कधी मृदू, समासातली तुमची सही. केव्हा वत्सल शाबासकी. बाईंनी काय दिलं? केव्हा वत्सल शाबासकी तर कधी कडक उठाबशा. कधी वत्सल शाबासकी तर कधी कडक उठाबशा. हातावरच्या वळांनी तर हाती दिल्या नव्या दिशा. हातावरच्या वळांनी तर हाती दिल्या नव्या दिशा. पुस्तकाची खिडकी उघडून, बघा पुस्तकाची खिडकी, पुस्तक म्हणजे जग नाही, पुस्तकाची खिडकी उघडून पंख दिलेत आकाशाचे. पुस्तकाची खिडकी उघडून पंख दिलेत आकाशाचे. अक्षरांच्या मुळात, आपण मुळाक्षर म्हणतो ना, पण बाईंनी काय केलं? अक्षरांच्या मुळात तुम्ही बळ दिले आयुष्याचे. बाई, अहो बाई, तुम्ही कधी आई झालात, कधी आई, कधी ताई, कधी चक्क मित्र झालात. कधी आई, कधी ताई, कधी चक्क मित्र झालात. जेव्हा काळोख धाक घाली, जेव्हा काळोख धाक घाली तेव्हा प्रेमळ ज्योत झालात.
तेव्हा प्रेमळ ज्योत झालात. त्याच प्रकाशात बाई, त्याच प्रकाशात बाई चालतो आहे पाऊलवाट. त्याच प्रकाशात कुठल्या संस्कारांच्या जीवनातला सगळा काळोख, संकट, संघर्ष यांचा काळोख दूर करून आत्मविश्वासाची ज्योत जाग करतं ते शिक्षण. मित्रमैत्रिणींनो, म्हणून नुसती पुस्तकं शिकू नका, जीवन शिका, व्यवहार शिका. हे मूल्य संस्कार आहेत. म्हणून लिहिले, कधी आई कधी ताई कधी चक्क मित्र झालात, जेव्हा काळोख धाक घाली तेव्हा प्रेमळ ज्योत झालात. त्याच प्रकाशात बाई चालतो आहे पाऊल वाट, आठवणींच्या जगामधून सोबत दावी तुमचा हात. आठवणींच्या जगामधून सोबत दावी तुमचा हात. आता बाईंचा हात हातात आहे. आता बाई प्रतिकात्मक आहे, एकच बाई नाहीत कुठल्याही आयुष्यातले सगळे गुरुजी, सगळे शिक्षक, शाळाच कशाला, पुढे महाविद्यालयात मी शिकलो, तिथले अनेक सर, अनेक मॅडम, अनेक बाई, अनेक लेखक माझ्या आयुष्यात आले, अनेक कवी आले, माझ्या बाईच आहेत त्या, माझे गुरुजीच आहेत ते. असं काही बाई म्हणजे स्त्रीचं एक रूप नव्हे, गुरुचं एक रूप आहे प्रेमळ. आणि मग शेवट केलाय कवितेचा, वादळ वारा काटे कुटे म्हणून कुठलं भय नाही. वादळ वारा काटे कुटे म्हणून कुठलं भय नाही, जपून ठेवली आहे मनात, जपून ठेवली आहे मनात ती वही, ती सही, ती वही, ती सही. गावाकडच्या वाटा या सुंदर नावाच्या, अर्थपूर्ण नावाच्या, आणि त्या वाटेवर अनेक शाळा ज्या भेटत गेल्या, शिक्षक जे भेटत गेले, ते सांगण्याची संधी आम्हाला दिली. अनेक मान्यवर याच्याशी तुम्ही संधी साधणार आहात. मी विनंती करेन हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. इतकंच नव्हे तर खाली प्रतिक्रिया ज्या लिहिल्या जातात तिथे तुम्हाला काय वाटलं ते मनापासून लिहा, म्हणजे मग त्यांना अजून कोणाला बोलवायचंय, काय देता येईल हे त्यांनाही कळू शकेल. आणि मग कदाचित ऐकता ऐकता आणि बघता बघता कदाचित एका दिव्य आणि सुंदर यशाचं छानपैकी संवाद साधण्यासाठी निमंत्रण या वाहिनीचे संचालक, निर्माते, दिग्दर्शक भरतजी यांच्याकडनं तुम्हालाच ते निमंत्रण येऊ शकतं, मला खात्री आहे.